नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडवून देणारी बातमी. अखेर जे पोटात होतं तेच ओठावर आलं आणि मतचोरी करून आम्ही कसं निवडून आलो, केलेल्या पापांची स्वतःच दिली कबुली. शिंदे गटाच्या आमदारांनी सत्य शेवटी सांगितलेच, त्यामुळे आता शिंदेंची हवाच निघून गेली आहे. काय घडलंय सविस्तर पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शिंदे आणि भाजप मोठ्या फुशारकीने सांगत होते की विधानसभा निवडणुकीत आम्हाला जनतेने भरभरून मतदान केलं आणि त्यामुळेच आम्ही एवढ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आलो. महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीने आमच्या सरकारला आशीर्वाद दिला आणि त्यामुळेच आमचा विजय झाला. मात्र अनेक जनतेला यावर विश्वास बसत नव्हता. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींनी देखील बार बार हेच सांगितले की नाजायज सरकार आहेत, मतांची चोरी करून निवडणूक जिंकलेलं सरकार आहे. मात्र भाजप आणि शिंदे गटाने हे आरोप फेटाळून लावले आणि आम्हाला जनतेने निवडून दिलं असं सांगितलं. मात्र आता शिंदेच्या आमदारांनी कबूल केलं आणि सांगितलं की विधानसभा निवडणुकीला मी 20,000 मतदान बाहेरून आणलं, याचा मला 100% फायदा झाला, असा खळबळजनक खुलासा आमदार विलास संदीपान भुमरे यांनी जाहीररित्या व्यासपीठावरून केला आहे. त्यांच्या या विधानामुळे ते अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या या विधानानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना भाषण करताना मध्येच टोकलं. यावेळी व्यासपीठावर छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे आणि मंत्री संजय शिरसाट हे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.